अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकानं सकाळी राहुरी खुर्द येथील पवन ट्रेडर्स या किराणा दुकानावर छापा टाकला असून गुटख्यासह मावा बनवण्याची मशीन असा सुमारे 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला ताब्यात घेतल्यानं अवैध व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. अहिल्यानगर येथील विशेष पोलीस पथकानं शनिवारी सकाळी राहुरी खुर्द येथील पवन ट्रेडर्स या दुकानावर छापा टाकला होता. येथे अवैधरित्या मावा बनवण्याची मशीन, सुपारी, मावा, विमल पान मसाला, गोवा पान मसाला असा एकूण सुमारे 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करत एका आरोपीला ताब्यात घेतलं असून दुपारी उशिरा राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पवन उर्फ पृथ्वीराज दगडूसिंह गिरासे, राहणार राहुरी खुर्द असं पकडण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहे, दिगंबर कारखिले, सुनील पवार, अरविंद भिंगारदिवे, मल्लिकार्जुन बनकर, उमेश खेडकर, दिनेश मोरे, अजय साठे, अमोल कांबळे, दीपक जाधव आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.